पुढे या.
आहे ना.
तुम्ही बोला ना. आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये खरं तर दोन मान्यवरांचा सत्कार विशेष होतोय. त्यातले पहिले मान्यवर आहेत प्रकाश भाऊ पवार, की ज्यांचं क्रीडा क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये मध्ये मोठं योगदान आहे आणि क्रीडा क्षेत्रातल्या योगदानाबद्दल नुकतंच महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनने त्यांना एक आदर्श कार्यकर्ता म्हणून पुरस्कार त्या ठिकाणी दिला आहे. पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनने देखील आदर्श प्रशिक्षक कार्यकर्ता म्हणून त्यांना संघटक म्हणून पुरस्कार त्या ठिकाणी दिला. आणि मग एक खेड तालुक्यातला सुपुत्र की क्रीडा क्षेत्रामध्ये त्याचं मोठं योगदान आहे आणि त्या योगदानाबद्दल महाराष्ट्र राज्यावरती त्याचा सत्कार त्या ठिकाणी होतोय, जिल्हा पातळीवरती त्याचा सत्कार होतोय आणि या योगदानाबद्दल खेड तालुक्याच्या वतीनं देखील त्यांचा सन्मान सोहळा सतीश भाऊ आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. म्हणून आज प्रकाश आप्पा पवार असतील आणि बाळासाहेब मांजरे असतील, त्या दोघांचा सन्मान सोहळा आपल्या सगळ्यांच्या वतीने उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. प्रकाश बापू पवार, खरं तर प्रकाश आप्पांचं योगदान मोठं आहे. कबड्डी क्षेत्रामध्ये आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. महाराणा प्रताप क्रीडा संस्था, खेड तालुक्यातली राणा प्रताप क्रीडा संस्था असेल, आमच्या अलीकडच्या काळातली सह्याद्री क्रीडा संस्था असेल, वेताळेश्वर क्रीडा संस्था असेल, त्या खेड तालुक्यातल्या जेवढ्या क्रीडा संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांना मार्गदर्शन करण्याचं काम कबड्डी क्षेत्रामध्ये अनेक राष्ट्रीय पातळीवरती, राज्यस्तरीय पातळीवरती, जिल्हास्तरीय पातळीवरती कबड्डी क्षेत्रामध्ये खेळाडू घडवण्याचं काम आप्पा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यामुळे अशा ज्यांनी आयुष्याच्या टप्प्यावरती सगळं हे करत असताना या टप्प्यावरती खेळाडूंवरती एक विशेष प्रेम करून क्रीडा क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यातले खेळाडू चमकले पाहिजे ही ज्यांची मनोमन भावना आहे, म्हणून त्यांनी अथकपणानं त्या क्षेत्रासाठी अविश्रांत असे परिश्रम त्या ठिकाणी घेत आहेत. त्यांचा सन्मान राज्यस्तरीय पातळीवर होते, जिल्हास्तरीय पातळीवर होते, मग खेड तालुक्याच्या वतीनं देखील नागरिकांच्या वतीनं त्यांचा सन्मान सोहळा आज आपण या कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहामध्ये सन्मान करतोय. आमच्या सगळ्यांची अपेक्षा अशी आहे, आम्ही क्रीडा क्षेत्रातले कार्यकर्ते आहोत, आपणच्या मार्गदर्शनाखाली माणिकभाऊ उघडे असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कबड्डी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम केले.
राष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली आणि त्यामुळं उद्याच्या काळात देखील या तालुक्यातला चांगले खेळाडू घडवण्याच्या संदर्भामध्ये जी जी काही मदत लागेल ते करण्याचं काम प्रवीण भाऊ आपल्या सगळ्याच तरुण सहकार्याने त्या ठिकाणी करावं लागेल. आम्ही सगळे आप्पा तुमच्याबरोबर कटिबद्ध आहे. जी जी काही गोष्ट तुम्ही सांगाल त्या गोष्टीसाठी आम्ही सगळे मनापासून तुम्हाला मदत करायला या ठिकाणी तयार आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं तुमचं मनापासून अभिनंदन त्या ठिकाणी करतो. सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. मांजरेवाडी आणि टाकळकरवाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मग आमचे सतीश शेठ द्राक्षे आहेत, आमचे संचालक सुधीरभाऊ भोमाळे आहेत, त्याचबरोबर राजू शेठ टाकळकर आहेत, परशुरामजी टाकळकर आहेत, दत्तभाऊ टाकळकर आहेत, सुरेश शेठ पवार आहेत, राजाभाऊ टाकळकर आहेत, दत्ता शेठ पवार आहेत, शिवाजीराव टाकळकर, माणिकभाऊ बोगाडे, गुलाबभाऊ टाकळकर, गणेशजी बच्चे, मयूरजी पवार, रुपेश घारे, आमचे हे सगळे माणिकभाऊ बोगाड्यांपासून आमचे मारुतराव सातकर साहेबांच्यापासून ते भगवान शेठ मांजरे, विलासराव मांजरे, राजेंद्र मांजरे, काळूराम मांजरे, प्रवीण शेठ मांजरे, अशोकराव मांजरे, सतीशजी मलगे, अजिंक्य असतील, कैलासराव मांजरे असतील, शिवाजीराव टाकळकर असतील, बाळासाहेब मांजरे असतील आणि अशोकराव, सगळी सहकारी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं बाळासाहेब मांजरेंची बैलगाडा संघटनेच्या तालुका सचिवपदी त्या ठिकाणी निवड झाली. त्यांचं देखील बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे आणि बैलगाडा क्षेत्रातला कार्यकर्ता, हुरहुरणारे कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचं देखील बाजार समितीच्या वतीनं मी अभिनंदन करतो. तुमच्या दोन्ही मान्यवरांचं खेड तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, खेड तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीनं, आपल्या उपस्थित सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं तुमच्या दोघांचं मी मनापासून अभिनंदन बाजार समितीच्या वतीनं करतो. धन्यवाद.